मंडळी, हरित क्रांती झाल्यानंतरची तुमची आमची पिढी आणि ही पिढी अगदी रासायनिक खतं औषधं फवारलेलं अन्न खाते. ह्या पिढीची जीवनशैलीच पूर्णतः बदलून गेली. त्यामुळं अगदी तरुण वयात हार्ट अटॅक येणं, तरुण वयात पक्षाघातासारखा आजार होणं किंवा अन्य विविध आजार अगदी कमी वयात हल्लीच्या पिढीत झालेले पाहायला मिळतात. मात्र योगायोगाने एका आजोबांना दवाखान्यात भेटण्याचा योग आला. आजोबांचं वय वर्ष पंच्याण्णव आणि बाबांनी पंच्याण्णव्या वर्षी आपल्या पुतण्याकडं जा, मला ऊसाच्या शेतातून दोन टिपरं ऊस घेऊन ये, मला ऊस खायचा आहे असा चक्क आदेशच सोडला. हो, तुम्हालाही हे विशेष वाटलं असेल. मात्र वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी बाबा अजूनही दातानं चणे फोडून खातायत. इतकंच काय तर रोज सकाळी उठल्यानंतर गंध लावणे, हरिपाठ करणे, ज्ञानेश्वरी पारायण करणे, त्यानंतर गीता पारायण करणे आणि त्यानंतरच पाण्याचा घोट घशाखाली घेणे हा बाबांचा आजही नित्यनियम. पंच्याण्णव वय वर्ष बाबांचं सुरू आहे. बाबांच्या अंगातील रक्त कमी झालं म्हणून पुतण्यानं त्यांना दवाखान्यात आणलं. त्या ठिकाणी बाबांची भेट घेतली. अजूनही डोळ्यांना चष्मा नाही, वाचण्यापुरता तेवढा चष्मा लावावा लागतो असं बाबा सांगतात. मात्र अजूनही चालताना समोरचं पाहायला चष्मा लावायची गरज लागत नाही. जेवताना बाबांचे दात शाबूत आहेत, त्यामुळे कुठलंही अन्न बाबा आरामात खातात. गळ्यात तुळशीची माळ आठवत नाही तेव्हापासून घातली. वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा लाभलेली ही पूर्वीच्या काळची ज्येष्ठ मंडळी त्यांचा सात्विक आहार, सात्विक राहणीमान आणि चांगले आचार विचार यामुळे वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी देखील अगदी टवटवीत असलेली पाहायला मिळतात. या बाबांकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. त्या बाबांशी आम्ही संवाद साधलाय. त्यावेळी आमच्या समवेत होते राजुरी गावातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय जी के आवटी सर, त्याचप्रमाणे आदरणीय बाळासाहेबजी काकडे. आम्ही सगळीच मंडळी या पानसरे बाबांशी संवाद साधलाय. बाबांच्या घरातले नेमकं काय म्हणतायत, बाबा नेमकं काय म्हणतायत, ऐकूयात. पहा डॉट कॉमसाठी आळेफाटा.
आज आज स्पंदन हॉस्पिटलमध्ये काही कामानिमित्त आलेलो आहे. माझा पुतण्या ॲडमिट आहे म्हणून. इथं बाबा यशवंत तुकाराम पा- पानसरे, पानसरवाडी हे आजारी असल्यामुळे आलेले आहेत. बाबांचं वय पंच्याण्णव वर्ष आहे. सहज बोलताना चर्चा झाली, पंच्याण्णव वर्षाची माणसं अजूनही खणखणीत आहेत. आता जास्त वय झाल्यामुळं, आजारी असल्यामुळं कदाचित इथं आले असतील. पण बाबांचं कळालं, काल ते ऊस खायला मागत होते.
दोन टिपरं मागितली.
दोन टिपरं जे आहे ते आणून द्या म्हणत होते. खरं तर ही जुनी लोक जे आहेत ती सगळं गावठी गायचं दूध पिलेले, खिलार गायचं दूध पिलेले किंवा तूप खालेलं, ज्या भाजीपाल्यांवरती औषध नाही अशा न फवारलेल्या भाजीपाला खालेले लोक कणकणीत आहेत. त्यांची जी अवस्था आहे आपली आपली अवस्था जी आहे ती कमी अ, व- वयामध्ये होणार आहे.
झालं.
आपण फक्त ते जाणून घेणार आहेत. कोणाकडे मागत होते रे बाबा?
अं,
हां
काय म्हणत होते बाबा काल?
काय नाही, मी म्हणलं उसाचा रस आणू का? तर ते म्हणले नाही, उसाची दोन टिपर घेऊन ये, मला खायचं.
हम्म. पंच्याण्णव्या वर्षी.
पंच्याण्णव वर्षी.
सर, त्यांचं आता नाईन्टी फाईव्ह आहे, आपण फिफ्टी नाईन मध्ये पण गॅरंटी नाही.
हां नाही, तो व्हिडिओ बनवायचा हाच उद्देश आहे. म- वयस्कर माणसं जी आहेत ती कशी ठणठणीत आहे, अं, काटक
काटक आहेत.
काटक आहे, काटक आहे.
आहे, पण आपण
वारकरी
नाही वार
तसे नाही.
संप्रदायाचं वारकरी संप्रदायाचं बरंच त्यांचं हे आहे.
सर, विशेष गोष्ट आहे, पंच्याण्णव वर्षी पण गळ्यात तुळशीची माळ आहे.
नाही नाही त्यांचा खूप अभ्यास आहे वारकरी संप्रदाय
हा ना, तुळशीची माळ आहे,
अच्छा,
अजून नाही ज्ञानेश्वरी
शाकाहारी आहेत ते.
आणि नियमित म्हणजे ज्ञानेश्वरी वाचन वगैरे नियमित आहे.
बिगर चष्म्याचे ज्ञानेश्वरी वाचतात अजून.
नियमित आहे.
आज सुद्धा सकाळी वाच म्हणजे मला पहिले वाचू द्या.
जेवण जेवत नाही ते, पण ज्ञानेश्वरी पहिली वाचतात.
कुठं जेवण नाही, नित्य
हा
पाच
नियमांचं
काय म्हणले?
बाबा, बोलू शकता तुम्ही?
सहा दिवस आज ते पाच ते सहा
हा.
ज्ञानेश्वरी वाचता का आता?
दिवस झाले ते जेवण नको, पण माझं देवाचं सगळं पहिलं केलं पाहिजे. म्हणजे पहिलं
ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी वाचतात का?
ज्ञानेश्वरी वाचतात, देवपूजा करतात, गंध लावतात आणि मगच पाणी पितात.
अभि ज्ञानेश्वरी का नित्य नियम कसा आहे? तुम्ही गंध लावता अजून ना?
हा, नित्यनियम गण, तिथून पुढं हरिपाठ, हरिपाठ झाल्यानंतर मग ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी झाल्यानंतर ब आपलं गीता, एवढं झालं.
हा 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 हा.
आणि समजा आमच्या घ घरामध्ये त्या खोलीमध्ये आपले ग हे फ फोटो आहे.
चष्मा नाही लावला अजून ना?
नाही, त्याचा लावला वाचायला.
कधीतरी
दात अजून शाबूत आहे का?
शिक्षण किती आहे?
हा हा,
हा,
दात शाबूत
मग च चणं खातो मी अजून.
हे काय <laughs> उस्मातून
पंच्याण्णव वर्षी.
आणायला लावतात मला पण.
बाबा, माळ कितव्या वर्षी घातली वयाच्या?
हो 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 हो. रामदास बाबा माहीत होता का तुम्हाला?
मनसुख.
मनसुख, हा, त्यांच्या यातील
रामदास बाबा मनसुख. हा, कितव्या वर्षी घातली माळ?
आता एवढं नाही आठवत त्यांना.
ते
पाचव्या सहाव्या?
ते का आठव्या नवव्या आणि दोन भाऊ एकच होतो,
नसेल आठवत.
हम्म.
दोघांनी एकाच टायमाला घातली.
चांगली गोष्ट आहे, तुम्ही निरोगी आहात हेच फक्त दाखवायचं आपलं.
पण विशेष म्हणजे हॉटेलमध्ये कधी खाणं नाही. डॉक्टरची पायरी अजून चढले नव्हती. आता या दोन वर्षातच चालू झाला डॉक्टर, नाही तर यांना कधी डॉक्टर नाही, काय नाही.
हा.
Sanjeevani commodity market education classes. Commodity market शिका आता फक्त दहा दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कम्युनिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच Sanjeevani gold S and R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा. संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी दहा हजार रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त पाच हजार रुपयामध्ये उपलब्ध. आत्ताच संपर्क करा. आमचा पत्ता Sanjeevani commodity education market classes, Trimurti Mangal Karyalaya, तिसरा मजला, आळेफाटा.
संपर्क क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौसष्ट एकोणचाळीस साठ तसेच त्र्याण्णव बावीस झिरो सहा चौदा एकाहत्तर. त्यासोबतच W W W dot Sanjeevani community dot com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा. Sanjeevani community education market classes.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी Sanjeevani commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. तसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले, हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आपण हे बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लासेस क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली तीन हजार रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईट साईड बिझनेस सारखं साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी मी बारावी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी स commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज आज सहा दिवस झाले तरी माझा आजपासून प्रॉफिट चालू आहे. सहा दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं आहे. शंभर टक्के वर्क करतं आहे इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात हंड्रेड पर्सेंट.
मी या याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन सज संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स शंभर टक्के वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला सहावा दिवस आहे. सरांची दहा दिवसाची बॅच असती, पण मला सहा दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही. सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथं म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडेंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.